ऐकुनी वेणूचा नाद लागला नामाचा छंद, ऐकुनी वेणूचा नाद. मंडळी नमस्कार. आज आपण या गवळीचे नोटेशन पाहणार आहोत काळी एकमध्ये. यामध्ये कोमल गंधार, कोमल दैवत, शुद्ध दैवत, कोमल निषाद आणि शुद्ध निषाद अशा स्वरांचा वापर केलेला आहे. पाहूया नोटेशन काळी एकमध्ये मी वाजवते. ऐकुनी सारे निप वेणू पद ध चा सागरे मग रे सा, एकत्र सारे नि प प ध ध सागरे मग रे सा, लागला प प प म प ध ध प ग रे सा सा रे ग, प प प म प ध ध प ग रे सा सा रे ग, सा रे नि प प नि नि सा ग रे म ग रे सा. अंतरा याच्यामध्ये अंतरा हा प पासून सुरू होतो. प प ध नी नी निघाली प प नि प प ध नी नी ध म म ध प निघाली पाण्या गवळण. आता इथे कोमल निषाद वापरला, आता शुद्ध निषाद वापर वापरायचा आहे पुढच्या ओळीला. रिकामा नि नि सा, परत कोमल नि ध म म ध प नि ध प, रिकामा घेऊन या डेरा नि नि सा नि ध म म ध प नि ध प, प प प म गिरीधर ध प म ग रे सा सा रे ग, प प प म गिरीधर गोविंद ध प म ग ध प म ग, ध कोमल आहे, गोविंद गोविंद रे सा सा रे ग. परत पहिली ओळ ऐकुनी वेणूचा नाद. तर दुसरा अंतर हे सेम आहे. निघाली धीनू चाराया पपधनी नि ध म म ध प वासरे नि नि सा नि ध म म ध प नि ध प वासरे करुनिया गोळा.
वाजवी प प प म पावा गोविंद, प प प म ध प म ग रे सा सा रे ग. परत पहिली ओळ, aikuni vinucha nad. ही ध्रुपदाची ओळ आहे. शेवटचा अंतरा पाहूया. नी नी प नि प म म प नि ध प, इथं कोमल धैवत वापरलाय. परत नामा मने अहो केशवराज, नी नी प नि प म म प नि ध प. पुढे नाम घ्या शुद्ध नी नी नि सा नि ध म म ध प नि ध प, नाम घ्या श्रीकृष्ण गोविंद, नी नि सा नि ध म प ध म नि ध प. गवळणी झाल्या मती मंद, प प प म प प प म ध प म ग रे सा सा रे ग. गवळणी झाल्या मती मंद, प प प म ध प म ग रे सा सा रे ग. aikuni vinucha nad. अतिशय सुंदर चाल आहे, तुम्ही जरूर प्रयत्न करा. आणि जर माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.